शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतवर तुमचं स्वागत आहे. शेतकऱ्याच्या दृष्टीने एक महत्त्वाची योजना म्हणजेच पाईपलाईन योजना. आता ही योजना काही ठिकाणी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद अंतर्गत राबवली जाते. त्यासाठी त्या संबंधित जिल्ह्याच्या ठिकाणी आपल्याला ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरता येतात. त्याचबरोबर mahadbt पोर्टलवर सुद्धा हा फॉर्म आपल्याला भरता येतो. तर या संबंधीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या महायोजना दूत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, mahadbt portal अंतर्गत आपल्याला हा पाईपलाईनचा फॉर्म भरता येतो. त्यासाठी राज्य सरकारकडून किंवा केंद्र सरकारकडून वेगवेगळ्या पद्धतीने अनुदान दिलं जातं. तर यासाठी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत तसेच बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना या योजनेअंतर्गत SC आणि ST category अंतर्गत येणाऱ्या शेतकऱ्यांना 100% मोफत ही योजना राबवली जाते. त्याचबरोबर जे ओपन कॅटेगरीतील शेतकरी असतील अशा शेतकऱ्यांना, जे अत्यल्प आणि अल्पभूधारक शेतकरी असतील अशा शेतकऱ्यांना 55% तर इतर शेतकरी असतील या शेतकऱ्यांना 45% एवढं अनुदान दिलं जातं. तर आता आपण नेमकं mahadbt अंतर्गत पोर्टलवर हा फॉर्म कसा भरायचा तर स्टेप बाय स्टेप बघूयात. आता आपल्याला माहीतच आहे की mahadbt farmer पोर्टलवर आपल्याला जर लॉग इन करायचं असेल तर आपल्याकडे फार्मर ID असणं हा गरजेचं आहे. आपण फार्मर IDने आपल्या mahadbt farmer पोर्टलवर लॉग इन करू शकतो. या ठिकाणी आपला जो काही फार्मर ID असेल तो फार्मर ID आपण इथं इन्सर्ट करायचा आहे, म्हणजे टाकायचा आहे. त्यानंतर OTPने व्हेरीफाय पद्धतीने आपला फॉर्म हा समोर न्यायचा आहे. आता OTP ज्यावेळेस आपण व्हेरीफाय करतो त्यानंतर आपल्यासमोर एक अशी स्क्रीन येते. या स्क्रीनमध्ये आपण अगदी आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा असा फॉर्म भरू शकतो. त्यासाठी आपल्याला घटकासाठी अर्ज करा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. आपण जर नवीनच या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन केलं असेल तर आपल्याला प्रोफाईल पूर्ण करण्यासाठी सांगितले जाते. त्यासाठी सोप्या पद्धतीने आपण जर SC आणि ST कॅटेगरीमध्ये येत असाल तर आपल्याला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे आणि ओपन कॅटेगरीत असाल तर कुठलाही कास्ट सर्टिफिकेट आपल्याला अपलोड करायचं गरज नाही. आपली प्रोफाईल पूर्ण केल्यानंतर आपल्याला घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवर निवडल्यानंतर आपल्यासमोर असे ऑप्शन येतील. त्यामध्ये आपल्याला सिंचन साधने सुविधा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता सिंचन साधने सुविधा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीची एक विंडो ओपन होईल. आपण फार्मर ID टाकल्यामुळे आपली शेती नेमकी कोणत्या शिवारात आहे, आपला गट क्रमांक किती आहे ही माहिती या ठिकाणी अगोदरच येणार आहे. त्यासाठी आपल्याला मुख्य घटक निवडायचा आहे, म्हणजे कशासाठी आपल्याला फॉर्म भरायचा आहे. त्यामध्ये मुख्य घटक निवडण्यात आपल्याला सिंचन साधने आणि सुविधा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. बाब निवडताना आपल्याला पाईप्स या बाबीवर निवडायचा आहे. त्यानंतर आपला जो काही गट क्रमांक असेल तो इथं दाखवला जाईल. त्यानंतर उपघटक जो असेल त्यामध्ये 2-3 प्रकार आहेत. एक HDFC pipe आहे आणि PVC pipe आहे. आता यामध्ये शेतकऱ्यांना ओपन कॅटेगरीतील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना PVC पाईपसाठी 50 रुपये प्रति मीटर एवढं अनुदान दिलं जातं, तर HDP पाईपसाठी 35 रुपये प्रति मीटर एवढं अनुदान दिलं जातं. तर याची मर्यादा जास्तीत जास्त 428 मीटर एवढीच आहे. तर आपण सध्या PVC pipe या पाईपसाठी आपण फॉर्म भरणार आहोत. PVC pipe निवडल्यानंतर पाईपची लांबी आपण जास्तीत जास्त 428 मीटर एवढीच घेऊ शकतो. तर या ठिकाणी आपण 428 मीटर एवढी लांबी टाकणार आहोत पाईपची. आणि त्यानंतर आपल्याला हा मी पूर्वसंमतीवर पाईप खरेदीसाठी अनुदान पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे, जे संमती आपल्याला द्यायची आहे आणि आपला फॉर्म हा सेव्ह करायचा आहे. आता हा फॉर्म मी अगोदरच भरला होता, तर त्या ठिकाणी आपल्याला हा अशा पद्धतीने ही स्क्रीन राहील, आपला फॉर्म हा जतन केला आहे म्हणून दाखवण्यात येईल. आता हा फॉर्म भरल्यानंतर आपला फॉर्म हा पूर्ण झालेला नाही, परत आपल्याला घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आणि ज्या ठिकाणी आपण अगोदर ही बाब निवडली होती त्याच ठिकाणी अगोदर वरती ऑप्शन आहे अर्ज सादर करा, म्हणजे जो काय आपण पाईपलाईनसाठी आपण अर्ज जतन केला होता, सेव्ह केला होता, तो अर्ज आपल्याला आता सबमिट करायचा आहे. त्यासाठी अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आतापर्यंत आपण जेवढे काही फॉर्म भरले असतील ते फॉर्म या ठिकाणी दाखवले जातील. तर आपण इथे पहा या ऑप्शनवर क्लिक करणार आहे. पहा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर संबंधित शेतकऱ्यांनी जे काही फॉर्म भरले होते ते इथे दाखवले जातील. आता सध्या शेतकऱ्यांसाठी सिंचन साधने व सुविधा या सुविधेसाठी आपल्याला फॉर्म भरायचा आहे, तर त्यासमोर आपण पहा या बटनावर क्लिक करणार आहे. त्यानंतर इथे राईट क्लिक करून या योजनेचं जे काही पेमेंट आहे ते पेमेंट आपल्याला पे करायचं आहे. पे ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला जी काही फीस असेल त्याची 23 रुपये 60 पैसे ही आपण आपल्या अगदी मोबाईलमधून फोनपे किंवा इतर ऑप्शनने पे करू शकतो QR कोडने. आता संबंधित शेतकऱ्याचा आपण पेमेंट करणार होतो, परंतु या शेतकऱ्यांनी अगोदर एका योजनेसाठी पेमेंट केलं होतं, म्हणजे 23 रुपये 60 पैसे या शेतकऱ्यांनी बी बियाणेसाठी फॉर्म भरताना पे केले होते. आता हे जे 23 रुपये 60 पैसे एवढं पेमेंट आहे हे वर्षभरासाठी असणार आहे, म्हणजे कोणत्या योजनेचा फॉर्म भरताना जे पेमेंट भरावं लागणार होतं 23 रुपये 60 पैसे परत भरावं लागणार आहे. संबंधित शेतकऱ्याचं ज्यावेळेस आपण पाईपलाईनसाठी पेमेंट करणार होतो, पेमेंटच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता पेमेंट भरायची गरज नाही, डायरेक्ट रिसिप्ट या शेतकऱ्याची आले आहे. याचं कारण असं आहे की संबंधित शेतकऱ्याने अगोदर बी बियाणे या साठी अर्ज केला होता आणि तो अर्ज करताना 23 रुपये 60 पैसे एवढं पेमेंट भरलं होतं. आता एकदा पेमेंट केल्यानंतर वर्षभर दुसऱ्या कोणत्याही योजनेसाठी या शेतकऱ्याला किंवा कोणत्या शेतकऱ्याला पेमेंट करायची गरज नाही, त्यामुळे अगोदरच पेमेंट केलेलं होतं, त्यामुळे डायरेक्ट आपण जेव्हा पाईपलाईनचा फॉर्म भरला तर संबंधित शेतकऱ्याची रिसिप्ट आलेली आहे आणि अशा पद्धतीने शेतकऱ्याचा फॉर्म हा पूर्ण झालेला आहे. आता या अगोदर ज्यावेळेस आपण mahadbt पोर्टलवर फॉर्म भरत होतो त्यावेळेस पाईपलाईन असो किंवा इतर कोणत्या स्कीमची ही लॉटरी पद्धत लागत होती, ती लॉटरी पद्धत बंद झालेली असून जो शेतकरी प्रथम फॉर्म भरेल त्या शेतकऱ्याला प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने आपला फॉर्म हा भरायचा आहे. आणि हा फॉर्म भरल्यानंतर आपल्याला माहीत आहे, आपण या अगोदर सुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकला आहे की आपल्या नेमका कोणत्या योजनेअंतर्गत कितवा क्रमांक आहे ते जर बघायचं असेल तर त्याची लिस्ट ही कुठे दाखवली जाते, तर आपल्या या mahadbt farmer पोर्टलवरच आपल्याला एक ऑप्शन दिलेला आहे की शेतकऱ्यांनी mahadbt प्रथम अर्ज प्राधान्य FCFS निवडनुसार यादी या ठिकाणी आपण पाहू शकतो. त्यामुळे ही लॉटरी पद्धत नाही आहे, जो शेतकरी प्रथम फॉर्म भरेल त्या शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. नक्कीच ही माहिती तुम्हाला उपयोगाची ठरेल. माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांसोबत शेअर करा. धन्यवाद.